आहे गावात गेली, आईस्क्रीम आणलेली आहे. आम्ही ती आमच्या तिघात आम्ही शर्यत लावलेली. 1 2 3 स्टार्ट.
पहिल्यांदा ज्यांनी खाईल, ज्याचा अगोदर संपल त्याला गिफ्ट आहे बरं का एक. तर कोण आधी संपत आहे बघू. कोणाची लय फास्ट खायची होते कुल्फी बघूया आपण. चिटिंग करायची नाही ओम,
नाही कोण
तसं नाही खायचं. और का पटपट, टायमिंग संपत आलाय. पटपट उरका, पटपट उरका, पटपट उरका. कोण खाण्यात एक्सपर्ट आहे बघू.
अयो ते कशा तो चिटिंग करायचं नाही.
तर वाटतंय पहिला नंबर ओमचाच आहे. तायडे सांडायला लागले इकडून. तर ओम जिंकलेला आहे. आता ह्या दोघीमध्ये कोण पटकन खातंय बघू. ओम तू उठ, जवळजवळ या तुम्ही दोघी. मग पटपट बघू कोणाचा नंबर लागतोय आता. मला वाटतं अंकिता शक्यतो हारत आहे. अंकिता हारती हारती हारत. <laughs>
मी बघाच.
ओमनं वसवस खाल्ले, लय हाय वसवस. झालं का?
खाली सांगले तुम्ही.
2 नंबर अंकिता जिंकलेले आहे.
इकडे बस.
तर वाटलं होतं अंकिता हारल, तर अंकितानं थोडीशी चिटिंग करायचा प्रयत्न केलाय.
खाल्लं नाही तिनं, खाल्लं नाही मम्मी. मी जिंकली.
तर आता दुसरा नंबर अंजलीचा.
आणि तिसरा नंबर अंकिताचा.
<laughs> तर कसं काय मजा आली का खाण्यात? जा.
ओम नेले पटापटा खाल्लं.
तर ओमला आपण गिफ्ट देवा. काय गिफ्ट आहे चला सगळ्यांनीच बघू. ये तिकडं.
माहितीये.
तर ओमला द्यायचं आहे हे गिफ्ट.
<laughs>
त्याला आवडतंय का विचारा. आवडतंय का तुला?
ये होत आहे का म्हणतो.
आवडतंय का तुला? काय आहे तू सांग.
दही.
तर त्याला दही आवडतंय बरं का, म्हणून आता मी आणले. फायनली त्यानं दही पण जिंकले ती. तर चला ले पाणी घेऊन अंजलीनं काय हुडकाय गेली बरं का तिकडं.
आज काय आहे त्याला गिफ्ट?
तिला काय गावलंय काय माहिती. तर बघू तिनं काय घेऊन आले इकडं आपल्याकडं. अंकूनं काय आणले अंकू? तर अंकिता आली आपल्याकडं पाणी घेऊन. आपण आता काय करणार आहे?
चुका लावणार.
तर चुक्या लावायचं आहे आपल्याला.
चला.
तर हाय सर्वांना. तर आम्ही बघा आज लावायला लागलो आहे चुका. तर चुक्याच बी आता मी मोहळा जाऊन आणले बरं का इथं. हो का, ही दाखव ग खाली.
अजून
तर शेणामध्ये हे केलंय बरं का मी, देशी गाईच्या शेणामध्ये भिजवून घेतलाय. आता हे पूर्ण घरी आम्ही एक तास झालं भिजवून ठेवला होता. तर आता म्हणलं आपण लावून काढावं, ऊन पण कमी झाले आणि आता ही चुका लावून काढणार आहे आपल्याला. आता उन्हाळ्यात त्याचा काय फायदा होईल ते होईल, काय करायचं. असं बी ड्रिपला पाणी फुकटच गळतंय आपलं, म्हणजे वाया जाते पाणी, म्हणून लावून काढायचं आपल्याला ही चुका. तर अंजली पण आहे. अंजली, चुका कधी लावलाय का तो?
काय लावलाय की, लावलाय की.
हां लावलाय म्हणते अगोदर. कधी लावला का आपण चुका?
आपण दोघींनी लावला नव्हता काय?
लई दिवस झाले त्याला. तर अंजली पुढं खुरपून घ्यायला लागले, मी पाठीमागं लावते. म्हणजे खुरपाय याचं पण पाडकी ओलं जरा, कारण राननी बरं आहे की आता ओलं रान असल्यावर लावा येते मला. तर असं घुसून लावावं लागतं
आणि मोठा घास घे.
इथं. तर हे अशा प्रकारे लावून घेते. तर उन्हाळ्यात आता चुका उगवायची जरा कमी शक्यता असते बरं का. काय अगं तू भेंडी काढली काय?
आणि इकडे चुकून खुरपत आला.
चांगलं काम करायली मला. ड्रीप का वाढायला? ड्रीपवर द्या चल कुठं एखादा.
कोण रे पडतोय
ओमला घालाय पेरू है ना
खाते एक तसा फेकून द्यायला त्याला. त्याला रोज उठवतो पेरू, रोज पेरू सापडते त्याला पहिल्यांदा.
ओमला पेरू घालाय. होय.
रोज पेरूच खात असतो वर. थोडस बिटकुल आहे किती पाणी भेटतोय तर.
चला हाय सर्वांना. तर बघा आज अंजली आणि मी आज काय काम करायला लागलोय, तर ती अंजली तुम्हाला सांगेल. अंजली सांग.
चुका लावाय आलो आम्ही आता वर पेरूंच्या बागेमध्ये मध्ये
तर अंजली खुरपायच्या आरे बरं का, तर तिला पुढं खुरपायचं आणि गली पाडायच्या दोन्ही काम आहे. आम्हाला मागं चुका टाकायचा आणि बुजवून घ्यायचं, कारण ती व्यवस्थित बुजवावं लागते. मग तू ड्रीप उचलून काय करते?
खालचं
तर चला बघा आपण आता हे चुक्याचं बी आणलंय आणि लावून घ्यायला चालू आहे बरं का. तर ऊन पण लय पडलंय, उन्हामुळं आता उन्हाच्या तापमानामुळं ह्याची वाढ कशा प्रकारे होते काय माहीत नाही आता बरं का. तर उगवल न उगवल ती काय आपल्या हातात नाही, फक्त लावायचं आपल्या हातात आहे. यायचं का न यायचं ते निसर्गाच्या हातात आहे बरं का. तर अंकिता चल बरं पटपट घेऊ लावून.
पावसाच्या
तर चला
हा बाई अजून सुरू कर. हा चल.
तर बघा चुकीची तर व्यवस्था आपली व्यवस्थित करूया. येईल का न येईल ते तुम्हाला मी मागाच म्हणलं निसर्गाच्या हातात आहे. तर बघा अंजली लय लांब लांब गली पाडायली का.
बघू.
हे काय इकडं इथं लांब पडली ना, तर मी इथं लावून घेते असं. तर चल चल पुढं. तर एक तासभर झालं भिजवून घेतलाय आम्ही. चुका भिजवूनच लावा शक्यतो, म्हणजे व्यवस्थित येते हो. माती घाला अंकू त्याच्यावर हो, तर उगवतोय बघा ते. नाही माती टाकली ना उगवत नाही, खच्चीन बसवावं लागतंय त्याला.
आणि बी कुठे आहेत? बी
हा इथं.
मातीसारखं दिसतंय तसं नाही.
तर चल पुढं चल, टाकते की मी. थांब. मी ते उगवले काय रे?
गोली असेल बघ.
वाव किती मस्त पिर ओम दाखव रे त्यांना प्रेक्षकांना.
कुठं?
तो बघ तिथं तिथं ते दीदीकडे जा. वाव दीदीला कसला मोठा पेरू दिसला.
अय्यो अय्या हे दाखवू की पाण्यात निघस. अय्यो हो का?
बघ.
केला.
तर इथं बघा गवारीची झाड आहे ती बरं का. तर गवारीला शेंगा लागल्या त्या. गवार तोडायचे पण आम्हाला. इथं पण आहे ती झाडं गवारीची. तर समोर जा.
झाडांच्या मध्ये चालायचे.
कळ्या तोडायचे त्या. तर गली जरा व्यवस्थित घ्या. गलीवरच आहे ह्या जास्त. जेवढी गल खोल येईल ना तेवढं येतं लावायला.
गोल खोल करू का?
नाही ते व्यवस्थित बुजलं तरच हे होतं.
लय मग ह्याची झाड लय दाट आले.
चुक्याचं बी किती महाग आहे, 400 रुपये किलोचं बी आहे.
होय.
हा कोण तर आणल का एवढं मग? ज्याला गरज आहे लावायची तीच नाही.
अंजली बघा चुका लावायला लागली चुका.
चुकीचं बी लावाय.
मम्मी मग लावायला लागले.
कुठे गेली का मग?
तो तिकडे गेले.
येते का? काय झालं ते?
काय नाही, मग बघू ते चुका. चला.
इकडे चुका चुकले मम्मी.
अर्धा किलोच आणलाय तरी मी, लय नाही आणलाय. हो इथं टाकायचं तर कुठं टाकलाय मी? गल कोणीकड टाकलाय, कोणीकड. त्या दिवशीच आणला असता, बायाने लावला असता, पण उगून आला असता.
त्या दिवशी कुठे तू गेली ती बाग मोहळा?
मी आणला असता हे जाऊन. जोरात दाबायचं असं, अशी माती जोरात दाबायची आधी. तर हे
ते हाताने दाबण्यापेक्षा मातीने.
माती घेऊन अशी दाबायची जोरात हे.
मातीच दाबते त्या ह्याला.
बघ अशी झाले का? लावलंय किंवा न लावलंय का न लाल खुरपा आण ना.
लाल मोठी खुरप आणलंच नाही.
होय. इथं लावाय काय बी.
आणखी मम्मीला काढू दे, तिला हवा निघत नाही.
पण इथं लावाय पण नको, लावायचं रानात.
परच्याला अजून किती का तिला हवा?
पाणी चालू का?
पाणी बंद आहे मम्मी.
पाणी बंद आहे, पण काय होईल ते, काय करते?
लय मम्मी, इथं लावायला नको बाबा.
काय यायचं नाही का?
मम्मी, आम्ही जम्पिंगच्या पण खेळा.
कुठल्या?
तिथलं गावात आपल्या सोमवारी जत्रा आहे की आपली.
माहिती आहे मला.
पप्पानं आम्हाला पैसे दिले तर खेळायला.
तू दिलेलं तसंच होतं, आम्ही खाल्ला आणि पप्पानं 50 रुपयाला आम्ही बसवलं.
सगळ्याला आलं का?
पण भाडं इथं होतं.
जास्त मिळत होते ती बघ त्यात.
20 20 रुपये एकट्याला.
बुजव.
एकट्याला फक्त 20 रुपये.
पण मग पप्पानं सांगितलेलं त्यांना 10 रुपये घेतले परशाला.
तसलं पण होतं, पण लाईटीवर चालतं तसलं लोकांना.
रेल्वे होय.
रेल्वे नव्हती ती.
जहाज होती.
होय.
गोल फिरते सारखं, चक्रासारखं होतं.
तर चला, आपला आता थोडासा चुका राहिला लावायचा, तर आपण आता बघू एवढा लावू. तर आता व्हिडिओ बघा सर्वांनी, व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.
अयो.
तर व्हिडिओ बघायला विसरू नका बरं का. आमचे व्हिडिओ, आपला पहिला चॅनल गेलेला आहे, आम्ही दुसरा चॅनल खोलला आहे, तर व्हिडिओ नक्की बघत जावा.
मम्मी.
तर चला, बाय सर्वांना.